20 जून 2025 रोजी पंचायत समिती पेठ येथे जिल्हा परिषद नाशिक व एलिम्को संचलित SR trust यांच्या संयुक्त विद्यमाने पेठ गटात ADIP योजना ही राबवली गेली. भारत सरकारच्या सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालयाच्या दिव्यांगजन सशक्तीकरण विभागामार्फत पेठ तालुक्यातील अस्थिव्यंग व दिव्यांगांना कृत्रिम हातापायांचे मोजमापे घेऊन जागेवरच कॅलिपर्सचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी सुनील बागुल, सहाय्यक गटविकास अधिकारी, पंचायत समिती पेठ, राज शर्मा, भरत वैद्य, ABOSR trust Mumbai, Subhendra Thakur, KP Parmar technician SR trust, विस्तार अधिकारी महाले गायकवाड, ओंकार जाधव, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी कनिष्ठ सहाय्यक भोये, विशेष शिक्षक श्री नितीन पठाडे, हेमंत भोये व IED team यांच्या उपस्थितीत तालुक्यातील दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हातपाय तसेच कॅलिपर देण्यात आले. सदर कॅम्पसाठी तालुक्यातील 11 विद्यार्थ्यांना कॅलिपर, 2 विद्यार्थ्यांना शूज असे एकूण 30 लाभार्थींना लाभ देण्यात आले. लाभार्थ्यांनी माननीय श्रीमती अशिमा मित्तल मॅडम, मुख्य अधिकारी जिल्हा परिषद नाशिक, JT Suryavanshi गटविकास अधिकारी ग्रामपंचायत समिती पेठ यांनी केलेल्या आवाहनानुसार लाभार्थ्यांना खूप प्रतिसाद मिळाला आहे, अशी प्रतिक्रिया लाभार्थ्यांनी दिल्या. तसेच सदर कार्यक्रमासाठी जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी नाशिक व श्री सुखदेव कुर्दळ यांचे देखील सहकार्य लाभले. यावेळी विशेष शिक्षक नितीन पठाडे, हेमंत भोये, अमोल पठाडे, सुनंदा सोनार, लीना महाले, पूनम साळुंके उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्रसाठी धर्मराज चौधरी, पेठ.